मनापासून हार्दिक स्वागत. सुटला 67 सुटला या मैदानातला आणि 67 मध्ये लढत चालू झाली 7 गाड्यामध्ये. सुंदर अशा गाड्या पळतायत. लढत हा गड क्रमांक 67 चा निकाल. 67 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी स्वामी समर्थ मिथुन पवार सुमित भोसले नांदवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा 68 वळवा.
रुद्राची गाडी गाडी सेमीला पात्र.
एकला जानवर बसना मंगेश कृष्णा निगुडकर घोट MIDC Panvel. 2 वरती काय भरनाथ प्रसन्न कुमारी मनस्वी तेजेश योगेश भंडारे गुलसडी. 3 वरती श्री लालबागचा राजा प्रसन्न SP group 4. 4 वरती काय भरनाथ प्रसन्न आकाश सेठ मांगडे मांगडे.